घडामोडी. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांच्या इशाऱ्यानंतर आता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया आल्यात. प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्याबाबत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना सुचवल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी एकत्रित बसून चर्चा करणार असं करणार असल्याचं म्हटलंय. तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी प्रकाश आंबेडकरांनी मविआत यावं असं आवाहन केलंय. काँग्रेस वंचित आघाडी झाल्यास परिवर्तन होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
ही जी आमची राष्ट्रीय संघटना आहे, त्या संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीला मी हजर होतो, खरगे हजर होते, राहुल गांधी हजर होते, अनेक राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्या बैठकीमध्ये मी स्वतः खरगेंना असं सुचवलं की याच्यामध्ये आपण Prakash ambedkar यांना सुद्धा सहभागी करून घ्यावं.
बघा, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाहीये. अ, शिवसेना, काँग्रेस आणि एनसीपी एकत्र आणि अ, अ, <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचे नेते एकत्र बसणार आहोत लवकरच.
वंचित आघाडी आणि काँग्रेस आम्ही आघाडी व्हावी अशा बहुसंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ते आघाडी झाली तर महाराष्ट्रामधल्या सत्ता परिवर्तनाला अ, खूप मोठी संधी आहे. आणि मा मला वाटतं की अ, माझी आमची सगळ्यांची इच्छा आहे की प्रकाश आंबेडकरांनी.